नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताला विकासाची फळं लवकरच मिळतील, मोदी यांची ग्वाही. तर अच्छे दिन जरूर आएंगे, डेव्हिड कॅमेरून यांनी व्यक्त केला विश्वास. पॅरिसमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शंभर जण मृत्युमुखी, पाच दहशतवाद्यांना कंठस्नान. फ्रान्समध्ये आणीबाणी जाहीर. मुंबई नवी मुंबई दरम्यान नैना शहर उभारणीसाठी भूसंपादनात कोणतीही अडचण येणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. संरक्षण क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीला काँग्रेसचा पाठिंबा नाही, काँग्रेस नेते आनंद शर्मा यांची स्पष्टोक्ती. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नोव्हेंबर अखेरीस होणार. भाजपाच्या सहा, शिवसेना दोन घटक पक्षांच्या चार सदस्यांचा समावेश, चंद्रकांत पाटील यांची माहिती. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे सव्वीसावी जयंती. बालदिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. तामिळनाडूमधील पूरस्थिती गंभीर, आतापर्यंत पंचावन्न जण मृत्युमुखी. आणि भारत दक्षिण आफ्रिका दरम्यानचा दुसरा क्रिकेट कसोटी सामना आजपासून बंगळुरू इथं सुरू होणार. पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लंडनमधील वेम्बली स्टेडियमवर अनिवासी भारतीयांशी संवाद साधला. आम्हाला जगाचे उपकार नकोत, आम्हाला बरोबरीची वागणूक हवी, असं मोदी यांनी ठणकावून सांगितलं. भारत विकासाच्या मार्गावर ज्या गतीनं जात आहे त्याची फळं लवकरच मिळतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भारत आणि ब्रिटनचे दृढ संबंध असून उत्तरोत्तर ते अधिक दृढ होतील असंही ते म्हणाले. वेम्बली स्टेडियममध्ये ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी मोदी यांचं स्वागत केलं. हा आपला ऐतिहासिक दौरा असून दोन महान देशातील विशेष भेटींचा सोहळा असल्याचंही मोदी म्हणाले. मोदी यांचं भाषण ऐकण्यासाठी साठ हजाराहून अधिक जनसमुदाय उपस्थित होता. देशानं आपल्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचंही मोदी म्हणाले.
जो सपने हर हिंदुस्तानी ने देखे हैं, वे सपने पूरे करने का सामर्थ्य भारत में है, ये मैं भली भांति अनुभव कर रहा हूं।
कॅमेरून यांनी हिंदीत नमस्ते वेम्बली असं म्हणून उपस्थितांचं स्वागत केलं. त्यानंतर गुजरातीत केमछो अशी विचारणाही केली. भारतीयांकडून खूप शिकायला मिळालं असून दोन्ही देशांसाठी संस्मरणीय भेट असल्याचंही ते म्हणाले. ब्रिटनमध्ये भारतीय वंशाचा व्यक्तीही ब्रिटनचा पंतप्रधान होऊ शकतो असंही ते म्हणाले. कॅमेरून यांनी मोदींचं कौतुकही केलं.
He rightly said, Achhe din aane wale hai.
But with his energy, with his vision, with his ambition, I would go one further and say this: Achhe din zarur aayega.
संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळण्यासाठी कॅमेरून यांनी पाठिंबा दर्शवला. दोन्ही देश दहशतवादाविरुद्ध एकत्रित लढतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान इंग्लंड दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंग्लंडचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांच्याशी त्यांच्या निवासस्थानीही चर्चा केली. पंतप्रधानांनी कॅमेरून यांना भारतातर्फे काही भेटवस्तू प्रदान केल्या. पंतप्रधानांनी इंग्लंडमधल्या विविध कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशीही गिल्डहॉल इथं संवाद साधला. राणी एलिझाबेथ द्वितीय यांनी बकिंगहॅम पॅलेस इथं आयोजित केलेल्या मेजवानीलाही पंतप्रधान उपस्थित होते. मुंबई आणि नवी मुंबईला लागून नैना या नव्या आणि आधुनिक शहराची उभारणी करण्यात येत असून हे शहर मुंबईपेक्षा मोठं असेल. या शहरासाठी पायाभूत सुविधांची आखणी करताना भूसंपादनाबाबत कोणताही अडथळा येणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंग्लंडमधल्या उद्योजकांना दिली. लंडन इथं ब्रिटिश उद्योजकांच्या प्रबोधन लीडर्स कॉन्क्लेव्ह परिषदेत त्यांनी ही ग्वाही दिली. भारत आणि ब्रिटनमधल्या अनेक प्रमुख उद्योगांचे मुख्य अधिकारी या परिषदेला उपस्थित होते. स्मार्ट सिटी योजनेत शहरी विकास, खासगी भागीदारी, नवीन तंत्रज्ञान, महापौरांचे अधिकार या मुद्द्यांवरही फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये नॅशनल स्टेडियमसह अन्य सहा सार्वजनिक ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला असून या साखळी बॉम्बस्फोटात सुमारे शंभरहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. बेछूट गोळीबार आणि बॉम्ब हल्ल्यांनी सारं शहर हादरून गेलं. हल्ला झाला त्यावेळी स्टेडियममध्ये फ्रान्स आणि जर्मनीमध्ये फुटबॉल सामना सुरू होता. फ्रान्सचे राष्ट्रपती या स्टेडियममध्ये उपस्थित होते. स्टेडियममधल्या सर्व नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं. या हल्ल्यानंतर फ्रान्समध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली असून देशाच्या सर्व सीमा बंद करण्यात आल्या आहेत. हा हल्ला करणाऱ्या पाच दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं असून अजूनपर्यंत कोणीही या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली नाही. पॅरिसमध्ये झालेली घटना ही अतिशय क्लेशदायक आणि निंदनीय असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला शोक ट्विटरवर व्यक्त केला आहे. दहशतवादी हल्ल्याविरुद्ध आपण युरोपीय देशांबरोबर असल्याचं ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी म्हटलं आहे. तर हा हल्ला म्हणजे संपूर्ण मानवतेवर झालेला हल्ला असल्याचं अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांनी म्हटलं आहे.
संरक्षण क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्याच्या सरकारच्या निर्णयाला काँग्रेसचा विरोध असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आनंद शर्मा यांनी नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना पक्षाची भूमिका स्पष्ट केली. काँग्रेसचा थेट परकीय गुंतवणुकीला पाठिंबा आहे, मात्र संरक्षण क्षेत्रासारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रात काही नियम असणं गरजेचं आहे. युपीए सरकारनं संरक्षण क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत वाढवली होती, मात्र त्याची छाननी फॉरेन इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्ड करून संसदीय समितीही त्याची छाननी करत होती. मात्र रालोआ सरकारने या दोन्ही छाननींची नियमावली काढून टाकली आहे. त्याऐवजी आपोआप सरळ गुंतवणुकीचा पर्याय ठेवण्यात आला आहे. मीडिया क्षेत्रात थेट परकीय गुंतवणुकीलाही पक्षाचा विरोध असल्याचं ते म्हणाले. पहिल्यांदाच एवढा मोठा निर्णय कॅबिनेटच्या मंजुरीशिवाय घेण्यात आल्याचंही शर्मा यांनी यावेळी सांगितलं. पाहूया की राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर महापालिकेत भारतीय जनता पार्टी, ताराराणी आघाडी आणि शिवसेनेच्या साथीनं प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करेल असं कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर इथं स्पष्ट केलं. महापौर पदासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ आपल्याकडे नसल्यामुळे कोणत्याही चमत्काराची शक्यता नाही असंही त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे आता कोल्हापुरात काँग्रेसचा महापौर होणार हे निश्चित झालं आहे. कोल्हापूरमध्ये सत्ता स्थापन करण्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्याशी आपण संपर्क साधला होता, मात्र त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे आपण तो प्रयत्न सोडून दिला असंही पाटील म्हणाले. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नोव्हेंबरच्या अखेरीला होणार असून त्यात भाजपाच्या सहा घटक पक्षांच्या चार तर शिवसेनेच्या दोन अशा एकूण बारा सदस्यांचा समावेश असेल असंही पाटील यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. शिवसेनेनं बीड जिल्ह्यातल्या दीड हजार गरीब शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी चार हजार रुपयांचे जीवनोपयोगी जिन्नस वितरित केले. पर्यावरण मंत्री रामदास कदम यावेळी उपस्थित होते. दुष्काळग्रस्त कुटुंबाच्या घरी दिवाळी उत्साहात साजरी व्हावी या उद्देशानं हे वाटप केल्याचं कदम म्हणाले. औरंगाबाद इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही नंदवंशीय अहिर गवळी समाजानं हेल्यांची सगर अर्थात मिरवणूक काढली. भाऊबीजेच्या दिवशी हा समाज गोवर्धन आणि गाय, म्हैस तसंच जनावरांची पूजा करून त्यांना गोडाचं जेवण देतो. त्यानंतर सजलेल्या जनावरांची अर्थात हेल्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. ही प्राचीन परंपरा आजतागायत सुरू असून शहराच्या विविध भागातून तसंच आसपासच्या ग्रामीण भागातून हेल्यांना घेऊन आलेले नागरिक मिरवणुकीत सामील होतात. औरंगाबादमधील संस्थान गणपती मंदिरासमोर गवळी समाजानं मिरवणूक सहभागी झालेल्या हेल्यांच्या मालकांचंही मानाचा फेटा बांधून स्वागत केलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या नितीन साठे या तरुण शेतकऱ्यानं अवघ्या पाऊण एकर जमिनीत लाखोंचं उत्पन्न देणारी ही शेवंतीची बाग फुलवली आहे.
खरं तर वर्षाचे बाराही महिने शेवंतीला मागणी असते आणि ही मागणी सणासुदीच्या दिवसात वाढते. हे लक्षात घेऊनच पारनेर तालुक्यातल्या हंगा गावच्या नितीन साठे या तरुण शेतकऱ्यानं मार्च महिन्याच्या अखेरीस जमिनीची मशागत करून शेवंतीची लागवड केली.
पाच एक टनापर्यंत आमचा फुलं गेलेले आहेत आणि साधारणतः त्याचं उत्पन्न आम्हाला पाच एक लाख अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये खर्च वजा जाता आम्हाला साधारणतः साडेचार लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे.
नितीननं शेवंतीसाठी पाण्याचं नियोजनही केलं आहे. यासाठी त्याला वडिलांचं मार्गदर्शन मिळालं आहे. बाजाराचा अंदाज घेत पारंपरिक पीक पद्धतीत बदल करून प्रयोगशील शेतकरी फायद्यातली उत्पादनं घेऊ शकतात, हेच यातून सिद्ध झालं आहे.
देशाचे पहिले प्रधानमंत्री आणि लहान मुलांचे चाचा अर्थात पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे सव्वीसावी जयंती. त्यांची जयंती बालदिन म्हणूनही साजरी केली जाते. त्यानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. स्वातंत्र्यानंतर देशाच्या प्रगतीला दिशा देणाऱ्या या शांतिदूताच्या कार्याचा हा संक्षिप्त आढावा.
स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले परराष्ट्र व्यवहार मंत्री अशीही त्यांची ओळख आहे. पंचशील तत्वाचा अंगीकार करून भारताच्या विदेश नीतीला त्यांनी एक नवी दिशा प्राप्त करून दिली. भांडवलशाही आणि साम्यवादी अशा दोन टोकाच्या विचारसरणींमध्ये जगाचं ध्रुवीकरण होत असताना त्यांनी अलिप्ततावादाची एक नवी दिशा साऱ्या जगालाच दाखवली. स्वतंत्र भारताच्या आर्थिक आणि औद्योगिक विकासाला पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून नेहरूंनीच एक भक्कम सुरुवात करून दिली. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत नेहरूंचं भरीव योगदान होतं. चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद इथं जन्म झालेल्या नेहरूंनी केम्ब्रिज विद्यापीठातून पदवी घेतली. एकोणीसशे बारा साली मायदेशी परतल्यावर त्यांनी थेट राजकारणातच उडी घेतली. एकोणीसशे सोळामध्ये गांधीजींची भेट झाल्यानंतर नेहरूंना विलक्षण प्रेरणा मिळाली. पुढे एकोणीसशे एकोणतीसमध्ये ते काँग्रेसच्या लाहोर इथल्या राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्ष झाले. संपूर्ण स्वातंत्र्याचं ध्येय इथंच निश्चित झालं. तब्बल नऊ वेळा त्यांना कारावासही भोगावा लागला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाल्यावर ते देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यांनी केलेलं नियतीशी करार हे भाषण एक मैलाचा दगड ठरलं.
We made a tryst with destiny, and now the time comes when we shall redeem our pledge, not wholly or in full measure, but very substantially.
मुलांचे आवडते नेहरू चाचा अशीही त्यांची ओळख. कोट्यावर गुलाबाचं फूल लावणारं त्यांचं उमदं व्यक्तिमत्व विलक्षण लोकप्रिय होतं. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी त्यांचं निधन झालं, पण भारताच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासावर त्यांची छाप आहे कायमची.
संगीत रंगभूमीची अवस्था आज वाईट असून ती सुधारण्यासाठी सर्वंकष प्रयत्नांची गरज आहे, असं मत अभिनेत्री फैयाज यांनी व्यक्त केलं. संगीत रंगभूमीच्या क्षेत्रात गेली पन्नास वर्ष कार्यरत असलेला फैयाज यांना गोबदेवल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सांगली इथं काल झालेल्या विशेष कार्यक्रमात शाल, श्रीफळ, मानपत्र आणि रोख रक्कम त्यांना सुपूर्द करण्यात आली. आमदार सुधीर गाडगीळ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संगीत नाटक नव्या स्वरूपात सादर करण्यासाठी तरुण कलावंतांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, असंही फैयाज म्हणाल्या. तसंच नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षाला कसलेही अधिकार नाहीत, त्यामुळे संगीत रंगभूमीसाठी काही करता येत नाही, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. पण तरीसुद्धा आपण काही कामांचा पाठपुरावा करणार आहोत, असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान दुसरा क्रिकेट कसोटी सामना आजपासून बंगळुरू इथं होणार आहे. भारतीय संघात जलदगती गोलंदाज ईशांत शर्माचं पुनरागमन होत असून आफ्रिका संघातील मॉर्ने मॉर्केल आणि जे पी ड्युमिनीही दुखापतीतून सावरले आहेत. दक्षिण आफ्रिकेचा जलदगती गोलंदाज व्हर्नान फिलँडर दुखापतीमुळे उर्वरित कसोटी मालिकेला मुकणार आहे. दक्षिण आफ्रिकेच्या ए बी डिव्हिलियर्सचा हा शंभरावा क्रिकेट कसोटी सामना असेल. मोहालीची पहिली कसोटी एकशे आठ धावांनी जिंकून भारतानं चार सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. तामिळनाडूमध्ये गेल्या आठवडाभर सुरू असलेल्या मुसळधार पावसानं आतापर्यंत पंचावन्न बळी घेतले असून सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे. या पावसामुळे रेल्वे आणि विमानसेवाही विलंबानं सुरू असून अनेक ठिकाणी पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. तामिळनाडूमध्ये आगामी पाच दिवस पावसाळी वातावरण कायम राहील असंही हवामान खात्यानं म्हटलं आहे. राज्यातलं हवामान येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला विकासाची फळं लवकरच मिळतील, मोदी यांची ग्वाही. तर अच्छे दिन जरूर आएंगे, डेव्हिड कॅमेरून यांनी व्यक्त केला विश्वास. पॅरिसमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शंभर जण मृत्युमुखी, पाच दहशतवाद्यांना कंठस्नान, फ्रान्समध्ये आणीबाणी जाहीर. मुंबई नवी मुंबई दरम्यान नैना शहर उभारणीसाठी भूसंपादनात कोणतीही अडचण येणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. संरक्षण क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीला काँग्रेसचा पाठिंबा नाही, काँग्रेस नेते आनंद शर्मा यांची स्पष्टोक्ती. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नोव्हेंबर अखेरीस होणार, भाजपच्या सहा, शिवसेना दोन, घटक पक्षांच्या चार सदस्यांचा समावेश, चंद्रकांत पाटील यांची माहिती. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे सव्वीसावी जयंती, बालदिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. तामिळनाडूमधील पूरस्थिती गंभीर, आतापर्यंत पंचावन्न जण मृत्युमुखी.
आणि भारत दक्षिण आफ्रिका दरम्यानचा दुसरा क्रिकेट कसोटी सामना आजपासून बंगळुरू इथं सुरू होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.